जायकवाडीच्या उजव्या कालव्याला समांतर कालवा करण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी संघटनेच्या वतीने केली जाते. समांतर कालवा करून जिरायती भाग ओलिताखाली आणावा यासाठी गेवराईच्या तहसील कार्यालयासमोर आता धरणे आंदोलन करण्यात आलं आहे.
मी वैयक्तिक सातत्यानं दोन हजार अठरापासून जायकवाडीच्या उजव्या कालव्याला समांतर कालवा करून गेवराई तालुक्याचा जो चकलांबापासून ते पाचेगावपर्यंत जिरायत भाग आहे त्याला समांतर कालवा करून पाणी देण्यासाठी सातत्यानं मागणी करीत आहे.
पैठणच्या जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्याला समांतर कालवा काढून शेवगाव तालुक्यातील खडकामडका, चांगतपुरी, हदगाव, बोधेगाव, लाडजळगाव तसेच गेवराई तालुक्यातील चकलांबा, माटेगाव, उमापूर, गेवराई, गडी सिरसदेवी, पाचेगाव या गावांसह मादळमोही, पाडळसिंगी आणि कोळगाव या जिरायती भागाला बारमाही शेती सिंचनासाठी तसेच पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून देण्यासाठी जायकवाडीच्या उजव्या कालव्याला समांतर कालवा करण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून घेऊन छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी संघटनेच्या वतीने गेवराई तहसील येथे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. राजेंद्र डाके यांच्या नेतृत्वाखाली हे धरणे आंदोलन होत आहे.
परंतु आत्ता कालच्या चार जानेवारीला राज्याचे जलसंधारण मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विदर्भाच्या सहा जिल्ह्यासाठी वैनगंगा नदीचं पाणी बुलढाणा जिल्ह्यातील नळगंगा नदी प्रकल्पात टाकण्यासाठी सत्तावन्न टी एम सी पाणी मंजूर करून घेतलं आणि त्याच्यासाठी करोडो रुपये खर्चाची योजना मंजूर केली. आणि आमची एक साधी मागणी आहे की गेवराई तालुक्याचा जो जिरायती भाग आहे चकलांबा ते पाचेगाव याला जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्याला समांतर कालवा काढून शेवगाव तालुक्यातील चांगतपुरी, लाड बोधेगाव, लाडजळगाव, चकलांबा, माटेगाव, गडी शिरदेवी, पाचेगाव तसेच कोळगाव, मादळमोही, पाडळशिंगी या महसूल मंडळाला बारमाही सिंचनाखाली आणणे ही आमची मुख्य मागणी आहे.
समांतर कालव्याच्या मागणीसह एकूण सेहेचाळीस मागण्या घेऊन राजेंद्र डाके यांनी हे धरणे आंदोलन चालू केलं आहे. सुवर्ण महाराष्ट्र सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.